कसे आहेत तुम्ही? Welcome to SYP Shaurya व्लॉगमध्ये. तर आत्ता आपण जातोय मासे पकडायला. शाहरुख मामा गेलाय आंघोळीला आणि मला पण आता आंघोळी करायची जरा. मासे पकडायला जाताना आपण गाठी घेणार आहे आणि टाचली आणि कपडा घ्यायचा. मग तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो व्हाळावर पोहोचल्यावर. चला बाय, तोपर्यंत मला आंघोळी करू द्या. तर मित्रांनो, हे बघा आम्ही किती कॅटफिश पकडले आणि आता आम्ही जाळी बनवतोय. आणि का कॅटफिश दाखव, एवढे फिश आहेत, दुसरे पण आहेत, दानळी पण आहेत, दानळी त्यात. आणि हे बघ
पकड असं घट्ट.
मामा इथं गाठ बांधतोय. हे फोन कुणाचा मध्ये आलेला आहे, उचलू नको, आपण मेहनत करतोय. हा, बस आली एक गाठ.
शौर्य, बैल आला.
तो बाळा मामाचा बैल आहे.
गाय येते.
अरे का तिथून हटू नको, हटू नको, एकदम मध्येच राहा. टाकू. हे बघा आम्ही हे बांधतोय, ह्यात गाठ्या टाकायच्या, गाठ्या म्हणजे फरसाण, फरसाण असतो ना त्यात ते टाकायचं. पीठ बीट काय नाही, फायदा नाही. एक फरसाण टाकलं तर 1000 मासे येतात. आम्ही पण फरसाण भरपूर टाकलेत त्यात.
हे पकड.
अशी ट्रिक आमच्याकडून शिका. वाटल्यास तर इथं कॉन्टॅक्ट नंबर येत असेल, गोळा ते आमच्या. हे बघ किती मासे आहेत आमच्याकडे.
हे बघा, हे असं बनवायचं.
असं बनवायचं. आणि एवढे मासे आम्हाला आत्ता भेटले. आणि या इथं दाखव. आता हे बघा मामा इथं हे टाकायला जातोय. इथं आम्हाला व्हाळ बोलतात इथं. हे बघा, हे असं इथं टाकायचं. हे बघा मासे भरपूर येतात गाईस, तुम्ही काय चिंता नका घेऊ.
माशी येतात.
आयुष्य शाहरुख मामा ते वरती फरसाण आणून नाही द्यायचे. हा, एवढेच फरसाणमध्ये काय नाही होत. ते मासे बघा आता किती आहेत. शाहरुख मामाचा हात आहे ना म्हणून ते मासे येत नाहीत, आता भरपूर येतात. ते बघा, ते बघा, ते बघा किती मासे येत आहेत.
साईड हो, बाबू साईड हो, बाबू साईड हो, बाबू लांब हो. आता नंतर आल्यावर काढल्यावर दाखव.
हा मित्रांनो, हे बघा याच्यात किती मासे आहेत. एवढे आम्ही पकडले त्या ट्रिकनी. तर मग एक ऑफ झाला हा मासा,
कुठला?
काय माहिती, काढून बघू का जरासं.
हो.
नॉर्मल की?
हा ब हा ब हा ब हा ब हा ब हा ब हा ब. एक ऑफ झाला गाईस. शाहरुख मामा जात आहे. हे बघा कॅटफिश शाहरुख मामा भरपूर भेटलेत आपल्याला. कॅटफिश एवढे गाईस भेटले ना. ते बघा, ते बघा, ते बघा कसे तसे, ते बघा, ते बघा. मी आता कॅटफिश काढतो, ते बघा कसा. आणि तो अरे का कॅमेरामॅन पकड, तिथं हात नको लावू. आणि तो गाठ सोडा.
मी भारी कॅटफिश पकडतो. वाटल्यास तर माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, इथे खाली येत असेल बघा. बिचाराने पाऊस आला, त्याला श्रद्धांजली द्यायची नाही. हा बघा बिचारा, तो तरी जिवंत आहे. बघा, हे बघा वरती येतोय, जिवंत आहे तरी. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. हे आला आला आला.
बघू
मित्रांनो मित्रांनो पटकन या, पटकन या, तुम्हाला दाखवतो मी, पटकन या. हे बघा कॅटफिश किती आहे.
लवकर हा, म्हणून मरतात मासे. दांडाळीला पहिलं पक टाक.
अरे कायच नाही दुसरे.
सगळे कॅटफिश आहेत.
अरे सगळे हा
हा
टाक टाक टाक.
आई शपथ,
तर मित्रांनो हे बघा, मी असं पकडतो कारण की मी भिजतो.
आई शपथ, थोडा मोठा आहे.
हो हो, एका ह्याच्यात दोन.
हे शाल लागेल, शाल लागेल.
अरे जा. हे बघा हा लयच मोठा आहे मित्रांनो,
एक खाली पडला मित्रांनो,
मी एक्सपर्ट आहे.
अरे सगळे कॅटफिशच आले त्याच्यात.
एक पण मासा नाही आला.
काय विकायला येत पण नाहीत चाले हरामी. हे शाल लागली.
नाही नाही लागते.
जरा जरा पण हा बघा,
थांब थांब थांब, पकड.
लागलं लागलं लागलं, लय लागलं, लय लागलं.
डबल डबल एकर, डबल एकर. अरे आरामी असतात ते, आरामी असतात ते शेवटी.
हाय शपथ.
आई शपथ,
हा बघ, ह्याला काढ बाहेर, ह्याला बाहेर काढ. बॉटल कोणी इथं आणली? मित्रांनो चिपके मासे भेटायला पाहिजेत, लय मजा येणार मला.
शकर
शकर काय
त्यांना सगळ्यांना सोडून द्या परत पाण्यात.
कुठं येडा झालायस काय? मित्रांनो हा बघा काय बोलतोय, सगळ्यांना सोडून देऊया पाण्यात. आणि ही आहे काटा मारला ना मला. चालेल.
हे सगळे मासे एकाच्याच टाकीत टाकायचे.
कुणाच्या
बघूया थांब, खारी का लोकांचा.
आम्ही अजून राहणार आहे उद्या पण.
बाबू
भेटले.
गोव्याला जाऊया.
तर मित्रांनो एवढा एक्सपर्ट आहे ना मी.
बाबू तू कपडा नीट, कपडा लपव, कपडा लपव, त्या खड्ड्यात लपव.
आता उद्या आपल्याला परत यायचंय
तो बघ, तो कपडा, तो खड्ड्यात लपव.
ह्या खड्ड्यात.
पर्सन कुठं आहे? हा जाऊ दे तिकडे.
बंद कर बे.
मित्रांनो,
लपवलं कारण की इकडची माणसं आहेत ना ते
चोरटी चोरटी.
तर मग पटकन जायला लागलं. एकाचे इन्फेक्शन दुसऱ्याला पसरलं ना. हे बघ किती कॅटफिश आम्ही पकडलेत मित्रांनो.
हात काढ ना.
हे बघा, आता आम्ही घरी जाऊन त्याचे खाणार. बघा फक्त तुम्ही काय करतोय. मासे आहेत तिथं पण एवढे आहेत.
आई मम्मा, मी मला मित्रांनो दाखवून ना.
हो नारळ आता तोडतो मी. तर मग एक ट्राय करून बघूया थांब. हे ह्याच्यात टाकून बघू.
झाकण पाहिजे त्याला भाऊ.
झाकण नको रे, असं पटकन हे करायचं, असं असं.
झाकणाशिवाय मासे येणार आणि इकडून बाहेर
हे बघ, बघितलं?
काय काय?
हे बघ कसं लागतं. त्यात माशात जाणार आणि पटकन तिथून उचलायचं त्या साईडनी, जिथं झाकण नाही तिथं. उद्या येऊन चला आता उद्या भेटूया आपण ब्लॉगमध्ये. तर बाय.
चल आता गिराजनाची.
तर मित्रांनो आता आपण घरी आलेलो आहे. पाऊस बघा किती पडतोय, एवढा तुफान. आपण जेव्हा व्हाळावर गेलो तेव्हा पाऊस नव्हता. आता मी कपडे पण चेंज केले, फक्त पॅन्ट माझी नाही भिजली, कारण की पॅन्टीला मी असं झाकून ठेवलेलं. थोडीशी भिजली फार पाठीमागं, पण टी शर्ट फुल भिजलेलं माझं. तर इथं पाऊस बघा किती पडतोय. हे आमचं हेळ्याचं झाड. तर माझा ब्लॉग मी इथं एंड करणार आहे, कारण की आता पाऊस पण तुफान पडतोय आणि शाहरुख मामा गेलाय आंघोळीला, आंघोळी. आणि अजून काय बोलू शकत नाही, कारण की मला आता ब्लॉग इथं एंड करायचा आहे. बाय.